नमस्कार मित्रमैत्रिणींनो आपणा सर्वांचे माझ्या जयश्री या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे आपण जर माझ्या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती आज आपण इयत्ता चौथीचा परिसर अभ्यास भाग दोन मधील पाठ क्रमांक तीन मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे हा शिकणार आहोत तत्पूर्वी आपण पाठाची प्रस्तावना बघूया इतिहासात मराठा सरदारांनी मोठे पराक्रम गाजवले आहेत त्यापैकी भोसले घराण्याचे महत्व अनन्य साधारण आहे हे घराणे पराक्रमी दूरदृष्टी असलेले निपुण असे होते छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली आणि त्यानंतर भोसले घराण्याने विविध ठिकाणी राज्य निर्माण केली महाराष्ट्र तंजावर नागपूर अशा अनेक भागात भोसल्यांनी आपली सत्ता प्रस्थापित केली त्यांच्या कर्तबगारीमुळे मराठ्यांचे सामर्थ्य वाढले आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात इतिहास घडवला या पाठात आपण भोसले घराण्याच्या शौर्यकथा त्यांच्या पराक्रमाची उदाहरणे व त्यांनी गाजवलेली शौर्यगाथा जाणून घेणार आहोत चला आता प्रत्यक्ष आपण पाठ शिकूया पाठाचे नाव आहे मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे धामधूमीचा काळ संतांनी लोकांच्या मनात भक्तिभाव निर्माण केला तर शूर मराठा सरदारांनी महाराष्ट्रात शौर्याची परंपरा निर्माण केली तो काळच मोठा धामधुमीचा होता विजापूरचा आदिलशहा आणि अहमदनगरचा निजामशहा या सुलतानांमध्ये महाराष्ट्रात नेहमी लढाया होत लढाईसाठी त्यांना ते फौज लागे या कामी ते मराठा सरदारांचा उपयोग करून घेत शूर मराठा सरदार मराठे काटक व शूर होते तसेच ते धाडसी होते स्वामीनिष्ठ होते लढाईवर मोठे मोठे पराक्रम गाजवण्यात त्यांना मोठा अभिमान वाटे हातात भाला कमरेवर तलवार असे हे धाडसी मराठा जवान गोड्यावर मांड घालून सरदारांच्या फौजेत दाखल होत मराठे सरदार फौज बंद असत कोणताही मराठा सरदार सुलतानाकडे गेला की सुलतान त्याला आपल्या चाकरीस ठेवी त्याला सरदार की देई कधी कधी जहागीरही देई जहागीर, जहागीर मिळालेले सरदार स्वतःला आपल्या जहागिरीचे राजे समजत विजापूर व अहमदनगर येथील सुलतानांच्या पदरी अनेक मोठमोठे मराठे सरदार होते त्यांत सिंदखेडचे जाधव फलटणचे निंबाळकर मुधळचे घोरपडे जावळीचे मोरे वेरूळचे भोसले हे प्रमुख होते जाधव हे देवगिरीच्या यादवांचे वंशज शिवरायांच्या मातोश्री जिजाबाई या सिंदखेडच्या लखुजी जाधवांच्या कन्या होत शौर्याची परंपरा हे सारे सरदार शूरवीर होते पण त्यांच्यापैकी अनेकांचे आपापसात हाड वैर असे स्वकियांसाठी एक होऊन काहीतरी करावे अशी त्यांना दृष्टी नव्हती त्यामुळे त्यांचे शौर्य त्यावेळी परक्यांच्या उपयोगी पडत असे पण असे असले तरी महाराष्ट्रातील हजारो तरुणांना त्यांनी पराक्रमाची गोडी लावली त्यांनी अनेक पराक्रमी वीर निर्माण केले मराठे सरदारांनी महाराष्ट्रात शौर्य जिवंत ठेवले महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरूळचे भोसले घराणे मोठे पराक्रमी निघाले मंदिर चला आपण ही गोष्ट बघूया सुमारे चारशे वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे वेरूळच्या लेण्यांजवळील घृष्णेश्वरांचे सुंदर मंदिर मोडकळीस आले होते त्याच्या भे भिंतींना भेगा पडल्या होत्या मंदिरातील पुजारी ही मंदिर सोडून निघून गेला होता एवढे महान दैवत पण कोण अवकाळा आली होती त्या मंदिरावर त्या मंदिराकडे पाहून भक्तांना हळहळ वाटे येणारे जाणारे ही हळहळत उसासे सोडत पण त्याच्या दुरुस्तीचा विचार कोण करतो त्या पडक्या मंदिरात एक शिवभक्त नित्य नियमाने येत असे शिवाच्या पिंडीवर बेल फूल वाहत असे हात जोडून आपल्याला मनातले श्री शिवाला सांगत असे एक दिवस त्याने गडी माणसं आणली मंदिराच्या पडक्या भिंती नीट केल्या मंदिराची सारी व्यवस्था लावली कृष्णेश्वराचा जीर्णोद्धार केला मंदिराच्या आत बाहेर दिवे लावले कृष्णेश्वराचे गेलेले वैभव परतले हे कोणी केले कोण होते हे शिवभक्त ते होते मालोजीराजे भोसले वेरुळचे भोसले वेरुळ गावचे पाटील मालोजीराजे भोसले हे थोर शिवभक्त होते विठोजीराजे त्यांचे धाकटे भाऊ वेरूळच्या बाबाजीराजे भोसल्यांची ही मुले वेरुळ गावची पाटीलकी बाबाजीराजे भोसल्यांकडे होती मालोजीराजे व विठोजीराजे मोठे कर्तबगार होते तसेच ते शूर होते त्यांच्या पदरी पुष्कळ हत्यार बंद मराठे होते तो काळ फार धामधुमीचा होता निजामशाहीवर उत्तरेच्या मुघल बादशाने स्वारी केली होती त्यावेळी दौलताबाद ही निजामशहाची राजधानी होती तेथे मलिकंबर नावाचा त्याचा वजीर होता तो मोठा कर्तबगार व हुशार होता त्याने दौलताबाद जवळील वेरूळच्या भोसले बंधूंची कर्तबगारी पाहिली त्याने निजामशहाजवळ त्यांच्या कर्तबगारीची वाखाणणी केली निजामशहाने राजांना पुणे व सुपे परगड्यांची जहागिरी दिली भोसल्यांच्या घरी वैभव आले उमाबाई ही राजांची पत्नी ती फलटणच्या निंबाळकर घराण्यातील होती या उभयंतांना दोन मुलगे होते एकाचे नाव शहाजी आणि दुसऱ्याचे नाव शरीफजी शहाजी पाच वर्षांचा असताना मालोजीराजे इंदापूरच्या लढाईत मारले गेले विठोजी राजांनी आपल्या पुतण्यांचा आणि जहागिरीचा सांभाळ केला पुढे त्यांनी शहाजीसाठी साठी लखुजी राजव जाधवांच्या मुलीला मागणी घातली जाधवांची लेख जिजाबाई मोठी सुलक्षणी होती जिजाबाईसाठी विठोजी राजांनी घातलेली मागणी लखोजीरावांनी स्वीकारली लखोजीराव म्हणजे निजामशाहीतील एक शूर व पराक्रमी सरदार होते ते मोठा फौज फाटा बाळगुण होते निजामशाच्या दरबारातही ते त्यांची मोठी प्रतिष्ठा होती त्यांनी शहाजीराजे आणि जिजाबाई यांचा विवाह मोठ्या थाटात साजरा केला जिजाबाई भोसले कुळाची लक्ष्मी झाली चला आता शहाजी राजेंबद्दल थोडी माहिती घेऊया शाहने मालोजी राजांची जहागीर राजांना दिली शहाजीराजे पराक्रमी होते निजामशाही दरबारात त्यांना मोठा मान होता मुघल बादशाने ती निजामशाही जिंकायचा बेत केला विजापूरचा आदिलशहाही त्याला मिळाला तेव्हा निजामशाही वाचवण्यासाठी मलिकंबर व वा शहाजीराजे निकराने लढले दोन्ही फौजांचा त्यांनी पराभव केला अहमदनगर जवळ भातवडी येथे ही प्रसिद्ध लढाई झाली या लढाईत शरीफजी मारले गेले पण शहाजीराजांनी मोठा पराक्रम गाजवला त्यामुळे शूर सेनानी म्हणून त्यांचा सर्वत्र लौकिक झाला दरबारात त्यांची प्रतिष्ठा वाढली इतकी की खुद्द मलिक अंबरला त्याच्याबद्दल असूया वाटू लागली त्यातून उभयंतात वितुष्ट निर्माण होऊन शहाजीराजांनी निजामशाही सोडली आणि ते विजापूरच्या आदिलशाहीला जाऊन मिळाले आदिलशहाने त्यांना सरलष्कर हा किताब देऊन त्यांचा सन्मान केला पुढे निजामशाहीत बऱ्याच घडामोडी झाल्या वजीर मलिक अंबर मृत्यू पावला त्याचा पुत्र फते खान हा मोठा कारस्थानी होता तो आता निजामशाहीचा वजीर झाला त्याच्या काळात निजामशाहीला उतरती कळा लागली मुघलांच्या स्वारीचा धोका निर्माण झाला त्यातून निजामशाही सावरण्यासाठी निजामशाहच्या आईने शहाजीराजांकडे परत येण्यासाठी साकडे घातले तेव्हा शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले आवडला का पाठ बालमित्रांनो धन्यवाद या पाठाचा स्वाध्याय आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया तोपर्यंत हसा खेळा शिस्त पाळा